व्यायाम नीट करत असू तर आपले मसल स्ट्रॉंग असतात आणि आपल्याला बॉडी पेन होत नाही.
हं. हं.
पण वयापरत्वे पोट वाढलेलं असेल, कॉन्स्टिपेशन होत असेल, तर मग हा वात जो असतो तो आपल्या पाठीचा जो कणा असतो तिथे साठायला लागतो, त्याचं प्रेशर तिथे जातं आणि मग sciatica pain, lumbar spondylitis, cervical spondylitis असे अनेक प्रकार तयार होतात.
हं. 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 हं.
सतत विचार केले ना की तुमचा इकडे मान दुखायला सुरुवात होते. मनाविरुद्ध गोष्ट घडली, मान दुखतीये का, की तो रक्तपुरवठा डोक्याकडे जाणारा कमी होतो अतिविचारामुळे.
हं.
सो चिंता ह्यामुळे सुद्धा हे डिस्कमध्ये तुमच्या इन्फ्लमेशन होतं, कारण अतिविचार लॅक्टिक ॲसिड वाढणार, लॅक्टिक ॲसिड वाढलं इन्फ्लमेशन वाढणार, इन्फ्लमेशन वाढणार म्हणजे सूज आल्यामुळे त्या पेशींचं काम थोडं कमी होतं ना.
हं. हं.
सो त्यामुळे तिथे सूज येऊन ती वेदना होते. आलं, वेलची, लवंग हे जे आहे ते हे वेदना शामक आहेत ना.
हं. बरोबर.
तर मग अशा वेळेला जर आपण थोडासा त्याचा काढा करून घेतला तरी ते कमी होतं.
हं.
पण कंबरदुखी इतक्या पटकन कमी होत नाही पहिले, म्हणजे त्याच्यासाठी प्रॉपरली आपल्याला डाएट व्यवस्थित घ्यायला लागतं, कारण तिथे नुसते मसल्स नसतात.
हं. नमस्कार मंडळी, चहाची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. गेले चार एपिसोड डॉक्टर मानसी मेहेंदळे आपल्याला खूप छान मार्गदर्शन करतात. कित्येक विषयांमध्ये आपण हात घातला आणि त्यांनी सखोल अशी माहिती सांगितली आणि त्याचा आपल्याला किती छान फायदा होतोय. आजचा जो विषय आहे तो मला असं वाटतंय की ही काळाची गरज आहे, कारण कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी म्हणजे स्पॉन्डिलायसिसचे जे काही इश्यूज आहेत त्यावर एक्झॅक्टली काय उपाय आहेत, उपचार काय आहेत किंवा त्यासाठी आपण काय सतर्कता बाळगायला हवी या संदर्भातली सगळी माहिती तर त्या देणारच आहेत. आणि शिवाय त्यांच्या टिप्स तर तुम्हाला माहितीच आहे की किती सोप्या आणि साध्या टिप्स असतात किंवा आपण आपल्या जीवनशैलीमध्ये कसा बदल घडवून आणू शकतो या संदर्भातही त्या काही महत्त्वाची माहिती सांगणार आहेत. त्यामुळे हा संपूर्ण एपिसोड जो आहे हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि जे कोणी आता चॅनलवर नवीन असतील, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, मी त्यांना म्हणेन आपली छोटीशी फॅमिली आहे जी ग्रो होती आणि ग्लो होतीये, तुम्ही सुद्धा आमच्या या छोट्याशा फॅमिलीचा भाग व्हा. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटनही हिट करा, म्हणजे एक्झॅक्टली कुठल्या वेळेला मी व्हिडिओ अपलोड करते हे तुम्हाला कळेल. नमस्कार डॉक्टर मानसी, पुन्हा एकदा तुझं या गप्पा सत्रामध्ये स्वागत आहे आणि हा आता आपला शेवटचा एपिसोड असणार आहे. आपली सिरीज इथे संपते आहे.
लोकांचा खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि प्रश्नसुद्धा खूप आहेत. आणि महत्त्वाचा असा हा मुद्दा आजचा ते म्हणजे ऑफिसमध्ये काम करणं झालं किंवा अगदी गृहिणीसुद्धा ज्या घरातल्या आहेत तर त्यांनासुद्धा सतत उभं राहायला लागतं किंवा चुकीच्या पोश्चरमुळे म्हणा कंबरदुखी आहे, पाठदुखी आहे, मानदुखी आहे आणि हा अगदी सर्रास या समस्या जाणवतात आपल्याला.
खूप प्रॉब्लेम्स येतात.
म्हणजे पुरुष आणि स्त्रिया या दोघांमध्येही या समस्या आजकाल जाणवायला लागलेल्या आहेत. पूर्वी एवढं नव्हतं, आता ते वाढलेलं आहे. ह्याची कारणं काय?
म्हणजे व्यायामाचा अभाव हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे.
हं.
आज पूर्वी आपण बघायचो तर शंभर शंभर सूर्यनमस्कार घातले जायचे लहानपणी आणि त्यामुळे क्वालिटी ऑफ फूड मिळायचं पूर्वी.
हं. बरोबर.
त्यामुळे धान्य हे चांगल्या प्रकारचं असल्यामुळे धातू चांगले तयार व्हायचे.
हं. हं.
आपल्या शरीरात जे सप्तधातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र.
हं.
अस्थि धातू जर आपला एकदम प्रॉपर असेल ना, व्यवस्थित हाडांचं नीट पोषण झालेलं असेल, आपण व्यायाम नीट करत असू तर आपले मसल स्ट्रॉंग असतात आणि आपल्याला बॉडी पेन होत नाही.
हं. हं. हं.
पण वयापरत्वे पोट वाढलेलं असेल, कॉन्स्टिपेशन होत असेल तर मग हा वात जो असतो तो आपल्या पाठीचा जो कणा असतो तिथे साठायला लागतो, त्याचं प्रेशर तिथे जातं आणि मग sciatica pain, lumbar spondylitis, cervical spondylitis असे अनेक प्रकार तयार होतात.
हं. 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 हं.
आता बघ, गरोदर स्त्री आहे, ती तिला काही इतर कारण नाही आहे ना, पण ती गरोदर असल्यामुळे पोटाचा बल्ज वाढलेला आहे, त्याचं कुठेतरी प्रेशर तिचं L four L five L one किंवा म्हणजे ह्याच्यामध्ये जातच ना, तिने नाकारलं नाही तरी, म्हणजे एस वन, म्हणजे तिथे तिचा एक वात वातामुळे त्या डिस्क प्रोलॅप्स होऊ शकतात किंवा तिला थोडंसं तिथे पेन जाणवतं.
हं. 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 बरोबर. हं.
म्हणून बघ प्रेग्नंटच्या कंबर दुखते असं म्हणतात किंवा सीझर झालेल्या बायका असतात, काहीच चूक नाही आहे की इंजेक्शन तिथे दिल्यामुळे त्यांना काही दिवस ती वेदना होतेच आहे.
हं. हं. किंवा नंतर सुद्धा त्या वेदना होत राहतातच.
एक्झॅक्टली.
अ, आभाळ आलं तरी सुद्धा या वेदना होतात ना?
मग तेव्हा आपण म्हणजे काय करायचं हे आज आपण जाणून घेणार आहोत की या वेदना तर होतात, काही गोष्टी अशा आहेत की आता पिरियड्स येतात तेव्हा कंबर दुखतेच, मग हे का होतं, मग हे आपण जाणून घ्यायचं आहे.
हं. हो. हं.
तर आता आपला जो स्पायनल कॉर्ड आहे, एखाद्या माळेमध्ये कसे मणी एका पाठीपाठ गुंफलेले असतात तसा हा स्पायनल कॉर्ड आहे आणि ह्याच्यामधनं एक रज्जू बाहेर पडतात, मज्जा रज्जू, बरोबर आहे, की ते आपल्या पूर्ण शरीरापर्यंत ह्या संवेदना पोचवत असतात.
हं. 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 हं.
हा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. आज तो असा म्हणजे सरळ आहे का एकदम नाही ना, थोडासा त्याला कर्व आहे आणि त्यामुळे आपण बेंड होऊ शकतो, त्यामुळे आपण असं सगळीकडे मूव्ह होऊ शकतो.
हं. हं.
हे सगळं आपल्या स्पायनल कॉर्डमुळे आहे की त्या मज्जा रज्जूंना तो एक जो आकार असल्यामुळे आपण ते मुवमेंट्स करतो, कारण ते एकमेकांना फ्यूज नाही आहेत.
हं, हं. हं, हं. हं,
कळलं का? त्यांच्यामध्ये दोन जे मणके आपले असतात त्यांच्यामध्ये फक्त एक गादी असते आणि आता ही गादी पुढे मागे सरकली, त्या गादीचा प्रोलॅप्स झाला किंवा त्या गादीला सूज आली की मग सगळा गोंधळ होतो. मग हे का होतं? विटॅमिन डी किंवा कॅल्शियमची कमतरता, सूर्यस्नान न करणं, म्हणजे घरातच एका जागी बसून राहणं, व्यायामाचा अभाव,
ओके किंवा पोश्चर तुमचं, म्हणजे बसताना उठताना
posture is very much फॉरवर्ड बेंडिंग खूप जणांमध्ये असतं, म्हणजे पोक काढणं ही जी सवय असते आणि ही लहानपणीच सुधारायला हवी. म्हणजे जर लहानपणापासून तुम्ही ही सवय लावली नाहीत तर मोठेपणी तो बाक आपोआप येतो. आणि ह्याला कारण टेन्शन घेण्याची प्रवृत्ती हे पण आहे. सतत विचार केले ना की तुमचा इकडे मान दुखायला सुरुवात होते. मनाविरुद्ध गोष्ट घडली, मान दुखतीये का, की तो रक्तपुरवठा डोक्याकडे जाणारा कमी होतो अतिविचारामुळे. सो चिंता ह्यामुळे सुद्धा हे डिस्कमध्ये तुमच्या इन्फ्लमेशन होतं, कारण अतिविचार लॅक्टिक ॲसिड वाढणार, लॅक्टिक ॲसिड वाढलं इन्फ्लमेशन वाढणार, इन्फ्लमेशन वाढणार म्हणजे सूज आल्यामुळे त्या पेशींचं काम थोडं कमी होतं ना. सो त्यामुळे तिथे सूज येऊन ती वेदना होते. तर कॉन्स्टिपेशन असेल तर तिथे तो वात साठून राहतो. बघ ढेकर, काही लोकांना नुसतं असं हाताला दाबलं तरी गॅस बाहेर पडतो, इतके ते वात प्रकृतीचे असतात की त्यांच्यामध्ये तो वात साठलेलाच असतो आणि त्यामुळे त्यांना अंगदुखी, मानदुखी, डोकेदुखी हे वरचेवर होतं. आता खाण्यामध्ये त्यांच्या खाण्याच्या वेळाच नियमित नसतात. रात्री जागरण दोन दोन वाजेपर्यंत होतं, सकाळी उपाशी पोटी ते म्हणजे मॉर्निंग वॉकला वगैरे जाऊन आल्यावरती सुद्धा काही खात नाहीत आणि नाश्ता कधी करतात? अकरा वाजता. So he it is not a brunch, म्हणजे तुम्ही ब्रंच करणार असाल तर तुमची ताकद तेवढी हवी. तुम्ही वीक असाल, तुम्हाला अंगदुखी जाणवते तर तुम्ही वेळेत सकाळी नऊ वाजता नाश्ता करायला हवा आणि तो सुद्धा प्रोटीन्सचा, त्याच्यामध्ये प्रोटीन्स हवे. बऱ्याच वेळेला लोक काय करतात, मूग वगैरे कच्चेच खायला जातात, प्रोटीन आहे ना, नाही अरे तुम्हाला ते पचत नाहीये, त्यातनं गॅस तयार होतोय. पुढे तुम्ही ते वाफवूनच घ्यायचं, वाफवलं तरी काय त्याच्यातलं सार निघून नाही गेलंय ना. तर सकाळी प्रोटीन्स असणारा आहार तुमच्या ब्रेकफास्टमध्ये असायला हवा, की ज्यांना ही झीज जास्त होऊन तुमच्या कंबरदुखी, मानदुखी आहे. आता जेव्हा कंबरदुखी आपल्याला होते तर सगळ्यात पहिले कसं होतं, एका आजींनी ना अगदी म्हणजे ते इथे मी सांगू का नको असा मी विचार करते की त्यांनी मला येऊन काय सांगितलेलं, <laughs> मानसी मला चड्डी घालताना त्रास होतोय, म्हणजे त्यांना वाकून ती घालता येत नव्हती. म्हणजे हे सिम्पटम पहिले त्यांना दिसलं ना की आंघोळ झाल्यावर मला हे घालताना त्रास होतोय, म्हणून त्यांनी येऊन मला अशा शब्दात सांगितलं, म्हटलं काही काळजी करू नका, तुम्ही तिथे तेल लावा, तुम्ही रोज व्यायाम, स्ट्रेचिंग, त्यांना फक्त स्ट्रेचिंग एक्सरसाइज सांगितले की तुम्ही फॉरवर्ड बेंडिंग करा. आता तुम्हाला म्हणजे मान दुखत असेल किंवा त्यांची कंबर दुखत होती, पण मानेचं उदाहरण देते की तुम्हाला डाव्या बाजूला मान दुखतीये ना समजा, तर तुम्ही तिला इकडे स्ट्रेच करा.
म्हणजे विरुद्ध दिशेला.
अपोजिट साईडला, म्हणजे तिथे तो ताण, ट्रॅक्शन कसं असतं, ट्रॅक्शन लावताना काय करतात, ती डिस्क आपल्याला परत त्या नॉर्मल जागेवर आणायची असते ना, सो विरुद्ध बाजूला आपण बेंड करायचा असतो.
हां. हां, हां. बरोबर. हं.
आणि आपल्याला आपल्या म्हणजे डिहायड्रेशन जर शरीरात झालेलं असेल तर पाणी प्यायचं असतं.
हं. हं.
आता अँटीऑक्सिडंट्स जे असतात ते वेदना कमी करतात ना, म्हणजे आलं, वेलची, लवंग हे जे आहे ते हे वेदना शामक आहेत ना.
हं. हं. बरोबर.
तर मग अशा वेळेला जर आपण थोडासा त्याचा काढा करून घेतला तरी ते कमी होतं.
हं.
पण कंबरदुखी इतक्या पटकन कमी होत नाही पहिले, म्हणजे त्याच्यासाठी प्रॉपरली आपल्याला डाएट व्यवस्थित घ्यायला लागतं, कारण तिथे नुसते मसल्स नसतात, तर तिथे नस जी आहे, नर्व आहे, ती दाबली जाते.
हं. हं, हं. हं, हं.
ती पूर्ण दाबली गेली तर काय होईल, पायात मुंग्या यायला लागतील, पाय चालताना जड पडायला लागेल, पायात गोळे येतील, पाय उचलताना त्रास होईल.
हं. हं.
हे सगळं त्याच्या म्हणून it's not that easy.
हं.
तुम्हाला प्रॉपरली तिथे लुब्रिकेशन, तेलाचा मसाज हे करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
पण त्याचबरोबरीनं आहारसुद्धा उत्तम असणं गरजेचं आहे.
म्हणजे हो, आहारामध्ये जे व्हिटॅमिन डी आपण शरीराला द्यायला हवं.
आहार कसा असायला हवा? हां.
आता आपण एका आपल्या एपिसोडमध्ये सांगितलेलं की तुम्ही मशरूम सूप का घ्या, की त्यातनं तुमचा जे विटॅमिन्स आहेत, व्हिटॅमिन डी आहे ते तुम्हाला मिळणार आहे, किंवा कॅल्शियमसाठी खारीक पावडर आहे ती घेऊ शकता, नाचणी घेऊ शकता.
हो. हो. हं. हं.
आहारामध्ये असे पदार्थ घ्यायचे आहेत की ज्यांनी तुमचं कॅल्शियम वाढणार आहे, की बोन डेन्सिटी वाढणार आहे, ऑस्टिओपोरोसिस कमी होणार आहे आणि त्यातनं तुमच्या वेदना आपोआप कमी होतात. आता व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, ते जरी कमी झालं तरीसुद्धा हातापायात मुंग्या यायला सुरुवात होतात.
हं. हं.
म्हणजे हे सगळं एकमेकांशी को रिलेटेड असतं.
हं, हं, हं.
की आपण तेव्हा सांगितलेलं की तुम्ही पालक सूप नियमित घ्या, भाज्यांचं सूप घ्या, की सगळे विटॅमिन्सची न्यूट्रिशन्स तुम्हाला मिळतात.
हं. हं.
नस नस आहे ना ती, त्यामुळे तिथे व्हिटॅमिन बी ट्वेल्व पाहिजे, त्याच्यावरती त्याचा लेअर असतो ना, कारण पोषक लेअर, शॉक ॲब्झॉर्बरसारखं ते काम करतं.
हं. बरोबर. हं.
की आपण कसं म्हणतो की आपल्या डोळ्याला पापण्या काय आहेत, की डोळ्यात धूळ जाऊ नये म्हणून ना, तशा ते प्रोटेक्टिव्ह लेअर जो असतो तो व्हिटॅमिन बी ट्वेल्वमुळे बनलेला असतो.
हं. हं, हं. त्यामुळे अ, व्हिटॅमिन बी ट्वेल्व किंवा मग व्हिटॅमिन डी थ्री.
व्हिटॅमिन डी थ्री हे सगळं आपल्याला आपल्या आहारातनं मिळायला हवं. आता डिंक हा श्रेष्ठ आहे ना, त्यांनी, किंवा आज आपण मिलेट्सचं युग म्हणतो, हे हे मिलेट्स घ्या ना सगळे.
हं. बरोबर. हं. बरोबर.
आज मिलेट्स जर तुम्ही आहारात ठेवले तर कसं तुम्हाला हे सगळे त्रास नाही होणार. आणि चिंता जर रोज केलीत, खूप अतिप्रवास केलात, खूप जड सामान उचललं, आता एका जागी खूप वेळ उभं राहायचं असेल ना तर पोश्चर मेंटेन करण्यासाठी एका पायाखाली पाट घ्यायचा, म्हणजे थोडंसं पोश्चर वेगळं होतं.
हं. हं. म्हणजे तू स्वयं स्वयंपाक करताना म्हणतेस?
हां, स्वयंपाक करताना थोडंसं पायपुसणं जरी खाली घेतलं तरी ते जमिनीचा गारपणा लागत नाही, कारण ग्राउंडिंग is most important.
हां. हं, बरोबर.
म्हणजे मी स्लीपर घाला असं सांगत नाही, तुमचे पाय हे लागायलाच पाहिजेत जमिनीला.
हं. बरोबर.
गवतावर लोक चालली ना तरी त्यांच्या शरीरातली ती उष्णता कमी होते आणि अंगदुखी कमी होते.
हो.
पण आज लोकांना वेळच नाही आहे ह्या सगळ्या गोष्टी करायला. एक दहा मिनटं जरी तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये गवतावर चाललात ना तर ते सूर्यस्नान होतं एकतर, प्लस गवतावर चालतात, ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि आपोआप हे इन्फ्लमेशनमुळे होणारं बॉडी पेन कमी होतं, मानदुखीपासून सगळं.
बरोबर. हं.
म्हणजे अँकलॉइझिंग स्पॉन्डिलायटिस असतो की ज्याच्यामध्ये दोन वर्टिब्रे असतात ना आपले, फ्यूज होतात, म्हणजे चिकटतात एकमेकांना, त्यामुळे त्यांना पुढे वाकताना त्या पेशंट्सना त्रास होतो आणि हे जेनेटिक असतं.
हं. हं.
त्यांना जी पाठदुखी होते ना खूप होते, सिव्हिअर असते, पण ती तुम्ही जर तेल स्नेहन स्वेदन आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यात, कटी बस्ती असतो की जिथे आपण एक असं वळं करून त्याच्यामध्ये तेल ठेवून ते झिरपवतो आतमध्ये, तेलाचा मसाज करून ते मऊ करतो की तिथे जे फ्युजिंग झालं आहे पाठदुखी कमी होते, किंवा काही आसनं असतात,
हं. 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 हां, मी तुला विचारणारच होते आत्ता की कुठली अशी आसनं आहेत की ज्यामुळे रिलीफ मिळायला सुरुवात होईल किंवा ती ती जर आपण रेग्युलरली आसनं केली, मला असं वाटतं, तर त्यांनी हां.
योगासनं, बघ खूप छान फायदा होतो. आता बघ, ज्यांना स्पॉन्डिलायटिस आहे ना त्यांना काही व्यायाम करायला लिमिटेशन्स आहेत, त्यांनी खूप जोरात जोरात व्यायाम करून चालत नाही, चक्कर वगैरे येऊ शकते, नाही करायचं.
हं. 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 आणि फॉरवर्ड बेंडिंग पण करायचं नसतं ना त्यांनी?
आता चक्रासन वगैरे जे आहेत ते त्यांनी करायला जाऊ नये, किंवा आपण पूर्ण मानेचा जो मसाज देतो ना तो पण त्यांनी नाही करायचा, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस असेल तर त्यांनी साधे व्यायाम करायचे असतात.
हं.
आता त्याच्यामध्ये मार्जारासन आहे, म्हणजे कॅट पोझिशन, चाइल्ड पोझिशन, जे आपण पाय जवळ घेऊन झोपतो तसं, किंवा पवनमुक्तासन, धनुरासन आहे.
हं. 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 हं.
पवनमुक्तासनामध्ये काय होतं, ज्यांना सतत गॅस आहे, ॲसिडिटी आहे, जळजळ आहे, सगळं इथे साठून राहतो ना तो वात, आणि मग त्यामुळे कंबर दुखी होते.
हं.
म्हणजे आपण सगळी कारणं शोधतो की अरे डिस्क प्रोलॅप्स आहे का, डिस्क बाहेर आली आहे का, पण ते काही कारणच नसतं, फक्त वातामुळे असतं ते.
हं. हं.
तो वात तिथे अडल्यामुळे मग पवनमुक्तासनामध्ये जेव्हा दोन्ही पायांचं प्रेशर इथे येतो तेव्हा वात रिलीज होऊन जातो, आणि म्हणून ते पवनमुक्तासन करायचं की त्यांनी इतका छान फायदा होतो की तिथे ते जे मसल स्टिफ झालेत ना त्यामुळे वेदना होते, जे लुब्रिकेशन गेले त्यामुळे तिथे ते झीज होऊन त्या नसेला जे डॅमेज झाले ते रिकवर करायचे, आणि मग तिथनं ती वेदना कमी होते.
हं. हं. हं.
आणि जर ते वेळेत केलं नाही ना तर गृ म्हणजे गृध्रसी आणि विश्वाची, म्हणजे गृध्रसी म्हणजे सायटिका, एक पाय दुखणं कमरेपासून, मग तेव्हा जे आपण पाय वर घेणं खाली घेणं करतो बघ ना, त्या व्यायामाने खूप छान फरक पडतो.
हं. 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 बरोबर.
आणि विश्वाची म्हणजे तसाच हाताचा व्याधी असतो, म्हणजे फ्रोझन शोल्डर टाईप, कळलं का, की ह्याचा दुष्परिणाम त्या नसांवरून फ्रोझन शोल्डर होतो, हात वरच करता येत नाही पेशंटना, टेनिस एल्बो, हे सगळे ह्याचेच प्रकार आहेत.
हं. हां, हां, हां. हं. हं.
हाडांचा वीकनेस, म्हणजे जर तुमचा पाठीचा कणा नीट नसेल तर तुम्हाला किती त्रास होऊ शकतो.
हं.
त्यामुळे तुमचं पोश्चर मेंटेन करा
आणि आसनं तशी करा.
आणि आहार खूप म्हणजे आता जड अन्नपदार्थ लोक रोज घेत असतील, चणा डाळ ज्यातनं गॅस तयार होतो, रोजच कडधान्य घेतली न शिजवलेली, किंवा वाटाणे अतिशय वातुळ आहेत ना, छोले, त्यातनं इतका वात क्रिएट होतो की म्हणजे पेशंटना समजवायला लागतं की तुम्ही हे पदार्थ कमी खा, की तुम्ही सगळं खा पण प्रमाणात खा, नॉनव्हेज खा ना पण ते प्रमाणात खा.
हां, हो,
एक भाग तुमच्या पाण्यासाठी, एक भाग वातासाठी, एक भाग अन्नपचनासाठी हा मोकळा ठेवायला हवा, तर तुमचं पचन नीट होईल.
बरोबर. आणि वात निर्माण झालं की अर्थातच कंबरदुखी कदाचित तुमच्या बाकी कुठल्याच गोष्टींमुळे नसेल, पण वात प्रवृत्तीमुळे तुमची कंबरदुखी किंवा
मेन कारण वातच आहे की तो वात तिथे अडकतो आणि मग आपल्याला हा त्रास होतो. त्याच्यासाठी कॉन्स्टिपेशन नाही झालं पाहिजे, रोज पोट नीट साफ झालं पाहिजे.
स्पॉन्डिलायसिस इश्यूज जे आपल्याला जाणवतात तर त्याचा आयुर्वेदामध्ये उपचार कसा केला जातो?
आयुर्वेदामध्ये याच्यासाठी खूप छान चिकित्सा सांगितली आहे की कटिबस्ती म्हणजे आपण, मी मगाशी जसं एक्सप्लेन केलं, तेलाचं एक आपण म्हणजे जी तेलं सूट होतात, वातशामक, वेदनाहारक अशी जी तेलं असतात ती आपण त्या पेशंटच्या पाठीला मसाज करून त्याच्यामध्ये एक म्हणजे उडदाच्या डाळीचं असं पीठ असतं, ते चिकट असतं ना, त्यामुळे ते असं वळं तयार करता येतं आणि त्याच्यात त्या गरम तेल त्या ज्या पॉईंटला पेन असतं तिथे आपण ते तेल तिथे घालतो. परत ते तिथे दोन ते तीन वेळा तसंच केल्यामुळे तिथे त्या गरम तेलाचा शेक लागतो आणि ते तेल तिथे मुरतं आपोआप, म्हणजे आपल्याला असं दिसतं. अग्निकर्म चिकित्सा सांगितली आहे. म्हणजे काय की एक शलाका असते ती आपली अग्निकर्मासाठी, लोखंडी किंवा सुवर्ण, ताम्र अशा वेगवेगळ्या शलाका असतात. एक सेकंद ते असं अग्नीवर तप्त करायचं आणि जो पॉइंट असतो जिथे पेन आहे तिथे त्यांनी एक सेकंद हलकासा चटका द्यायचा असतो, की त्यामुळे ते पटकन.
चटका
काही लोक मेण वापरतात, त्या मेणाने पण ते कमी होतं. किंवा विद्धकर्म म्हणजे ॲक्युपंक्चर, इतका सुंदर रिझल्ट आहे की तिथे ती ॲक्युपंक्चरची निडल लावून ठेवली तरी त्या वेदना आपल्या पूर्ण कमी होतात. किंवा पोटामध्ये औषध आपण दिलं की ज्यांनी वातशामन वातशमन होईल किंवा वेदना कमी होईल, तरीसुद्धा त्यांनी आपल्या म्हणजे ज्या कंबरदुखी आहे, मानदुखी आहे, ह्याची लक्षणं पूर्ण कमी होतात. पहिले पायातलं जडत्व कमी होतं, पायातनं येणाऱ्या मुंग्या कमी होतात, तिथली वेदना पहिले थांबते. म्हणजे उठताना बसताना जो त्रास होतोय ना तो पहिले कमी होतो, मसल स्टिफनेस कमी होतो. तर इतका सुंदर उपयोग ह्या सगळ्या चिकित्सेमुळे होत असतो. आणि मेन म्हणजे काय की तुमचं तुमचे विचार ह्याचं जरी कुठे प्रेशर असेल ना तरी मग ते मज्जारज्जू स्टिफ होतात, म्हणजे त्यातनं सुद्धा हे आपल्याला पेन होऊ शकतो. आता ज्यांना सर्वायकल स्पॉन्डिलायटिस आहे त्यांना खाली बघितलं तरी चक्कर करते, बाजूला बघितलं तरी चक्कर करते, पोळ्या केल्या तरी त्यांचा खांदा दुखायला सुरुवात होते. तर ह्याचा अर्थ तुमच्या शरीरातले मसल वीक आहेत, त्यामुळे तुम्ही व्यायाम करायलाच पाहिजेत. व्यायामाशिवाय पर्याय नाही.
नाही.
हो, म्हणजे या स्पॉन्डिलायसिस इश्यूजसाठी आपल्याला व्यायाम हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि तुमचं पोश्चर महत्त्वाचं आहे, आहार महत्त्वाचा आहे, हे कळलंय.
फिजिओथेरपी. येस. हो.
आता जर का कंबर दुखते, पाठ दुखते, अचानकपणे घरच्या घरी उपाय हवाय, तर तुझी गोल्डन टिप काय आहे?
एकदम मस्त आहे. आणि आपण म्हणतो ना की कधी पटकन जर्क आला, अरे बापरे पाठीत दुखायला लागलंय, तर सगळ्यात पहिले तिथे आपण गरम पाण्याचा शेक द्यायचा आणि गार पाण्याचा शेक द्यायचा.
हं. हं.
म्हणजे मसल कॉन्ट्रॅक्ट होतात, रिलॅक्स होतात.
हां, हां.
म्हणजे आयुर्वेदानुसार गरम पाण्याचा शेक दिला जातो आणि ॲलोपॅथीनुसार गार पाण्याचा शेक द्यायचा, म्हणजे ते मस्क्युलर पेन असतं ते कमी होतं.
हां. हां. हां.
पण आता एखाद्या भागावर सूज आली आहे ना, तर तिथे पहिले गार पाण्याचा शेक द्यायचा, तिथे लगेच गरम पाण्याचा शेक द्यायचा नाही.
हं. बरं. नाही.
पण जेव्हा पण आपल्याला असं पेन होतंय ना, पटकन गार पाण्याचा शेक द्यायचा, कमी व्हायला मदत होते. पण आता कंबर दुखते ना, तर तिथे आपल्याला पहिले गरम पाण्याचा द्यायचा.
गरम.
मान दुखते, गार पाण्याचा द्या.
हं, हं.
माकड हाडाच्या दुखतंय तर तेलाची धारा सोडा त्याच्यावर कोमट करून, लगेच कमी होईल.
ओके.
आणि गोल्डन टिप अशी की हे सगळं का होतं, जर तुमची हाडं झिजली असतील तर, बरोबर आहे.
हं. बरोबर.
मग तुम्ही चाळीशी नंतर प्रत्येकाने हे मिश्रण घेतलं तर त्याचा फायदाच होईल. म्हणजे खारीक पावडर, त्याच्यामध्ये तूप, त्याच्यामध्ये गूळ आणि डिंक हे असं एकत्र भिजवून ठेवायचं.
हं. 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 हं.
एक चमचा रोज खायचं.
ओके.
खारकेमध्ये इतकी ताकद आहे ना, आपल्या हाडांसाठी खूप छान आहे ते.
हं.
तूप
पण म्हणजे डिंकाचा लाडू पण आपण असा बनवून खाऊच शकतो ना?
नक्कीच खाऊ शकतो, तो खाऊ शकतो, पण खा ह्या पद्धतीने खाल्ल्यामुळे त्याचं पचन अणुरेणूंपर्यंत पोचतं. बघ, तूप आहे त्याच्यात, त्यामुळे ते सगळीकडे शरीरात पोचतं.
हां. हं.
आणि पावडर करून वापरतोय ना, पचायलाही वेळ नाही.
हं.
ते जेव्हा तू तुपात भिजवून ठेवतेस ना, तर ते तू असं तोंडात घेतलंस ना की तुला जाणवेल की अरे हे विरघळून गेलं.
बरोबर. हां, हां.
त्यामुळे त्याचं पचन सबलिंग्वली पटकन होतं, पोटात जाऊन पचन होऊन तो वेळ नाही लागत.
हं. हं.
इमिजिएट इफेक्ट दिसण्यासाठी आपण हे मिश्रण देत असतो.
हे एकच चमचा घ्यायचा की दोन वगैरे?
एक चमचा का, दोन चमचे खाल्ले तर वजन जास्त वाढ, जे बारीक <laughs> म्हणजे जे बारीक व्यक्ती आहेत त्यांनी खाल्लं तर हरकत नाही.
वाढेल. <laughs> मी मुद्दाम विचारलं मी तुला हे, कारण <laughs>
पण कधीही आपण कुठलीही गोष्ट प्रमाणात घ्यायची.
बरोबर.
जेवणामध्ये मीठ कसं घेतो, प्रमाणात घेतो ना, त्यामुळे जेवढं आवश्यक आहे तेवढंच घ्यायचं आहे.
हं. तेवढंच.
सो हे करणं अत्यंत महत्त्वाचं आहे की तुमचा आहार, तुमचा व्यायाम, तुम्ही शरीराला केलेलं अभ्यंग, तेलाचा मसाज, ह्या सगळ्यामुळे हे तुमचं कंबरदुखी, मानदुखी हे कमी होऊ शकतं.
हं.
आणि त्याचबरोबर महत्त्वाचं आहे की तुम्ही कुठलीही चिंता अतिप्रमाणात न करणं, कारण चिंता केली तर ह्या गोष्टी होतच राहणार. तिथल्या म्हणजे तुमच्या नसा ह्या अतिरिक्त पित्तामुळे डॅमेज होतात. तुम्ही अतिरिक्त लोड घेतलं, अतिरिक्त ट्रॅव्हलिंग, कुठलीही गोष्ट अति करू नका.
हं.
शरीराला पहिले वेळ द्या, म्हणजे आपोआप हे त्रास कमी होतील.
हं. क्या बात है! चिंता करू नका, काळजी करू नका, स्ट्रेस घेऊ नका, असं आपण खूप म्हणतो, पण तरीसुद्धा बऱ्याच जणांना असं वाटतं की ते अपरिहार्य आहे, पण मला असं वाटतं याच्यावर आपल्याला स्वतःला हे सांगायला हवं की माझं शरीर, माझं मन ही माझी जबाबदारी आहे.
परिहार्य. वाह!
त्यामुळे मला माझ्या शरीराची काळजी घ्यायची आहे, कारण आजची चिंता उद्या माझं दुखणं वाढवणार आहे. तर आणि हे दुखणं काढायला दुसरं कोणीही येत नसतं, जे दुखत असतं ते आपल्याला दुखत असतं. म्हणून खास करून मी हे कायम सांगते की आपण आपली जबाबदारी पहिल्यांदा घ्यायला शिकलं पाहिजे. मग आपोआपच तुम्हाला कळेल की चिंता का नाही करायची.
वाव, खूप खूपच सुंदर.
खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पावरून इतक्या विषयांवर चर्चा करून आणि मला कित्येक गोष्टी कळल्या. तू मध्ये मध्ये जेव्हा ऑफ कॅमेरा छान छान टिप्स देते किंवा कित्येक गोष्टी मला सांगते, त्यांनी माझंही नॉलेज वाढते आणि त्याच्यामुळे माझे सोलो व्हिडिओजसुद्धा आता खूप जास्त लोकांना आवडत आहेत आणि ते माहितीयुक्त व्हायला लागलेत आणि याला तू कारणीभूत आहेस, त्यामुळे <laughs> मनापासून धन्यवाद.
छान, खूप सुंदर. अरे, it's a team work. <laughs> धन्यवाद.
भेटूया आता पुढच्या सिरीजमध्ये.